नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्र्याच्या सर्व लाडक्या बहिणींना सर्वात मोठी खुशखबर. शिंदे सरकार देणार महिलांना आणखीन एक मोठं गिफ्ट, पाहूया सविस्तर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्याने महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींचा चेहरा उजळून निघाला आहे. असे असतानाच आता लाडक्या बहिणींचा आनंद द्विगुणित करणारी बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींच्या योजनेचे पैसे दुप्पट होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबतचं विधान केलं आहे. त्यामुळं महिला वर्गात आनंदाचं वातावरण पुन्हा एकदा पसरलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा काल साताऱ्यामध्ये पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांची या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की, आम्ही आता 1500 रुपयांनी योजना सुरू केली आहे. पुढे सरकारची ताकद वाढली की 1500चे 3000 किंवा त्यापेक्षा जास्त होईल. त्यामुळं लाडकी बहीण योजनेचे पैसे दुप्पट होणार आहे. मुख्यमंत्र्याच्या सर्व लाडक्या बहिणींना ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.